अर्पिता चल मक्याची बाहेर घेऊ लाग मला. एक तू घे एक मी घेते. हा चल बरं. काय अरे काय करू राहिलाय?
काही नाही, खेळतोय.
ते दाव दे इकडं मला, ते मक्याचं बाहेर आणायचे. वगैरे जाय वय इकडं पावसा पाण्याचं खेळायचं नाही आड अडचणीमध्ये.
मला पण यायचंय
कुठे यायचंय?
तिकडे. तू तिकडे चालली.
तू उचलणार असेल तरच आहे.
हा उचल मी उचल.
हा चल मग. बरं थोडंसं धरू लागायला.
हा ना.
अरे गाण पाहून चाल ना खाली, पाय भरला ना.
वय पाय तू.
वय टाकी तिकडे पाय तू वय. काय पोरे
मम्मी तिकडे पाय.
काय रे?
ओ बाबो,
हो बाबू, हे देवा साप जाणलाय का काय?
किती ते साप पाय.
हा ना,
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात साप आहे मम्मी ते तर.
अजून आहे का पाय बरं? हो बाबू, तू त्या तिकडे एक आहे.
ही हो बाबो, कसं बसलंय ते.
बाई एवढे किडक इड. हो एवढे मोठे साप इड. अर्पिता बरं झालं बाई, उजाडाचं झालं अंधाराचं आलं समजले नसतं इथं साप आहे म्हणून.
हं?
हा
हा ना.
बाई तो तो नाग दिसतो मला. हा
हम्म, नागाचे पिल्ले वाटतं ते. आणि ते जीभ पाहिलं कसं बाहेर काढून राहिले, एवढी एवढी जीभ आहे.
हो बाबू,
या बाई, हे कसं झोपलंय हे दोन्ही
ए हात नको करू ते काही तुला ना समजतच नाही रे. या अशी दोन चार कानाखाली टाकावं वाल्या काय कळत का नाही? सापाचे पिल्ल ते कुशाला हात लावायला चालला तिकडं? किती विषारी राहते तुला माहिती का?
मम्मी खाली पाय बर का, खाली पाय, खाली पाय बर का.
काय मी पाहतेच खाली, मला काय घाबरी ती.
अगं घाबरत नाही, तुला सांगते, खाली आली त्याच्या आई मग.
हा ना बाई, ती मोठी साप कुठे? हे ते पिल्ल दिसू राहिले, मोठं कुठे?
त्याच्यावरती असं.
जाऊ दे इकडं आड अडचणीमध्ये असन. अरे हे ना टाकीमधून आहे ना काढून घ्यायला लागन, जनावर पाणी पिते ते ते पाणी नको विषारी व्हायला. तू ना एक काम कर, पप्पाला बोलून आणू. होय
मी मी नाही जाणार, मला सापाचे पिल्ल पाहायला मजा येते.
पागल आहे का तू? सापाचे पिल्ल ते आता एका जागेवर बसेल, ते जर पाहायला लागले ना कोणत्या कोपऱ्याला कोणतं जाऊन बसून ती माहिती आहे का तुला? तू पप्पाला पहिले बोलून आण पटकन. वय वय लवकर पळत जाय. पाय किती दमा दमा चालला ते. अरे इकडे रे तू इकडे दिदे, वय ग तू पळत जाय. वय पप्पाला पाठवून दे. वय तुला जायला लावलं होतं पटकन गेला असता ना पळत पळत. हा हा तिला पाठवायला लागलं ना. किती बे वाटू राहिले मला हे सापाच्या पिल्ला पाहून. तुला काही वाटत का नाही रे? हा नको मारू भाऊ, पळतीन ते इकडे तिकडं ताना फान होती इतक्यात.
दगड किती.
आईचं वासरू कुठं गेलं बा? सराटं तोडून टाकलंय, कुणी सोडून नेलं काय माहिती.
जवळपास दिसत नाही. मी तर बरोबर बांधलं होतं इथं.
पप्पा, हो पप्पा, तुम्हाला माहिती का आम्ही ना सापाचे पिल्लं पाहिले आणि सात पिल्लं होते ते.
काय ग अर्पिता? सापाचे पिल्ल कुठं पाहिले?
हा, ते नाही का आपलं तिथं पाणी आपण ठेवतो त्याच्यात काय म्हणतो त्याला, आळ.
आळ.
हा, आळात होता.
ते आळाच्या पाण्यामध्ये होते का?
हा, काही बाहेर होते काही मध्ये होते साप.
बरोबर. किती होते म्हटली?
सात.
सात पिल्ल.
हा, नाही पिल्लं होते.
पिल्ल होते का मोठे होते? नागिन जनली का काय?
काय माहिती.
आणि तिकडे काल गेली होती तू?
अहो पप्पा, आम्ही ना मक्का तोडायला चाललो होतो आणि आरवचा पाय चिखलात भरला होता ना, मग मम्मी आरवला म्हटली बाई पाय धुवून घे. मग आरव गेला आळात आणि तो एवढा जरा वळला, तिथं एवढे साप होते.
हा का?
हा,
चाल बरं. आरव कुठे मग?
आरव तिथंच आहे. मम्मी, अहो मम्मी पण होती ना सोबत.
त्याला सोडून काल आली? मम्मी पण आहे का?
हा चला.
चल बरं लवकर, चल लवकर, चल दाखव लवकर मला. चल अर्पिता, चल लवकर.
पप्पा पप्पा तुम्हीच जा ना, मी नाही येत, मला भीती वाटती.
काय झालं? तुला भीती वाटते का?
हा, मी चालले घरी. हा
बरं तू जाय घरी, मी आलो मम्मीला आरवला घेऊन. हा जाय लवकर घरी.
हा हा.
बाबू चल मी जातो लवकर.
आई कुठं असेल रे?
काय माहित कुठं असं
हा असेल पण एवढंच कोपऱ्याला कुठं तरी बसेल असेल बरं का.
त्या पाईपामध्ये गेले असं नाही तो.
हा ते हा पप्पा का बरं येईना गड्यानं, कधीची वाट बघू राहिली.
काय रे काय?
आले का?
यो बाबू, हो बाबो,
पाहा ना कसा साप जाणला इड.
हो बापरे.
हा
अरे ते पिल्ल किती? एक दोन तीन चार पाच सहा सात.
अजून असेल काय सांगावं.
वरचा आठ.
हा तो आठ नाही का?
हा का हो एवढे साप कुठून आले असेल? हा कोणती जाती ही बरं?
मला इथं लय विचार आहे, गोनस जातीचं वाटत आहे बा काही.
नाही ना, गोनस जातीचं वेगळं राहतं ना.
ते पट्टे पाय ना, त्या गोनस जातीवानीचे, ते आजगरावानी पाय ना.
हा ना, पहा ना.
हा
हा हा बरोबर.
आत्ताच जणेल वाटत बघ मला.
हा ना, नवीनच पिल्लं वाटत आहे ती.
हा
असे चट्टे बिट्टे किती भारी वाटत आहे पहा ना.
बरं आता एक काम करा तुम्ही, तुम्ही घरी चला.
ब्या वाटत आहे त्याच्याजवळ जायला. अहो हे काढा ना, जनावर पाणी पिते, अगं पाणी उशारी व्हायचं.
ए मला जिवंत पाहिजे ना तुला?
हा
ते विषारी विषारी तो डोक्यात काय फरक पडला का? सर्प मित्र पाहू, ते बाटलीत भरून नेतील. अरो सर रे पहिलं घरी,
आता का या ना सर्प मित्र, तुम्हीच भरा ना बाटल्या, त्याच्या माग लागेल तेवढ्या बाटल्या ना मग.
थोडं डोक्यात पाणी. अरे चावला बिवला, हा ते काय आपण आपले काम आहे का ते? ते सर्प मित्राचे काम आहे ते. ते बरोबर पकडतील, बाटलीत पकडून आहे ना लांब जंगलात सोडून देतील. चल रे अरो
मग तुम्हाला नव्हतं पाठवायला लागत बोलवायला, सर्प मित्रालाच पाहायला लागत होतं म्या.
तू चल लवकर तरी.
अहो पाणी उशारी होईन ते पूर्ण, जनावर काय पिते रात्री?
काय नाही, आपण आहे ना इकडून पाईप काढून देऊ, निघून जाईल ते पाणी.
आणि काय म्हणून याच्यातच त्याच्यात असेल ना मोठ्या टाकीत.
ते ना सर्प मित्र आले का सगळं चेक करतील ते.
अहो पण प्यायला पाणी येतं ना घरात तिडून,
अगं थोडा डोक्यात फरक पडला का? तुला सांगितलं ना पाईप काढला का सगळं पाईप ने पाणी निघून जाईल. तू पहिले चाल घरी, चल लवकर.
म्हणजे ते काढणार नाही का आता तुम्ही?
थोडा डोक्यात फरक पडलाय, चल चल लवकर, सर्प मित्र पाहू आणि घेऊन येऊ. चल लवकर, चल अरे.